नमस्कार मित्रांनो, राशन संदर्भात एक शासनाने मोठं एक प्रेस नोट काढलेली आहे, त्याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तुम्हाला जे राशन जे आहे तुम्हाला आता एक्स्ट्रा तीन महिन्याचं मिळणार आहे, त्याबद्दल शासनाने एक प्रेस नोटच्या माध्यमातून सर्वांना सूचित करण्यात आलेले आहे, त्याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. बघा मित्रांनो, काय दिलेले आहे, राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागामार्फत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब गटातील लाभार्थ्यांना मोफत अन्नधान्य पुरवठा करण्यात यावा, अशा संदर्भात एक महत्त्वाची प्रेस नोट एक काढण्यात आले शासनातर्फे. आगामी पावसाळा आणि परिणामी पूर इत्यादी प्रतिकूल हवामान परिस्थितीमुळे येणाऱ्या अडचणी लक्षात घेता केंद्र शासनाच्या निर्देशानुसार माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंतचे अन्नधान्य पात्र लाभार्थ्यांच्या खात्या लाभार्थ्यांना तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत रास्तभाव रास्तभाव दुकानांमधून वितरित करण्यात येणार आहे. तुम्हाला आता जे आहे आता जून, जुलै, ऑगस्ट या तीन महिन्याचे राशन जे आहे तुम्हाला एकदाच जून जून महिन्यामध्ये तीन महिन्याचे राशन तुम्हाला मिळणार आहे. अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब गटातील प्र पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंतचे अन्नधान्य तातडीने वितरित करण्याबाबत क्षेत्रीय यंत्रणे सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यास अनुसरून अनुसरून सुलभ वितरणाच्या दृष्टीने आवश्यक उपाययोजना करण्यात येत आहे. तरी राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंतच्या अन्नधान्याची उचल रास्त भाव दुकानांमधून वितरित करण्यात यावी करावी, अशा संदर्भात एक महत्त्वाची माहिती होती. मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं तुम्हाला जे आहे जून, जुलै, ऑगस्ट या पावसाळी पावसामुळे पावसाअभावी तुम्हाला जे शासनाने जे आहे महत्त्वाचं पाऊल उचलून तुम्हाला तीन महिन्याचं राशन जे एकदाच तुम्हाला जे आता राशन दुकानामध्ये जून महिन्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. ही एक महत्त्वाची माहिती होती मित्रांनो. राशन संदर्भात तुम्हाला जर आणखी माहिती हवी असेल तर कमेंट करा आणि चॅनलला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून ठेवा आणि चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वाची अपडेट तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.